हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आम्ही आलो काल बंटीच्या लग्नावरून आणि आजचा दिवस आणि आज आई काय करते तुम्हाला दाखवते पहा. आबा कुठे जाताय तुम्ही?
बाजार करायला.
काय घ्यायचंय?
बाजार बाजार करायला.
गुरु.
<laughs> कल्याणी, आबा कुठे चालले बघ, ब्रूम घ्यायला चाललो म्हणे. <laughs>
रुमाल लागेल आम्हाला.
आई तू काय करते सांग आता.
गहू बोलून आता रवा पिठी करायची, सांजऱ्या काही लाडू बनवायचे.
बर,
केशवला सांजऱ्या आवडतात ना.
हे गहू ओललेले आईने, लाडू बनवायचे आहेत गव्हाचे आणि सांद्रीसाठी. आबा तुम्ही काय घ्यायला चालले?
मी ब्रह्म.
काय बुरुम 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 बुरुम
कैऱ्या घ्यायला, कैरी घ्यायला,
कैरी घ्यायला.
लोणच्यासाठी कैरी.
लोणच्यासाठी कैरी घ्यायला.
लोणचं टाकायचं आहे त्याच्यासाठी आबा कैरी घ्यायला चालले आता मार्केटमध्ये, आई आणि आबा. आणि इकडे हे गहू तोपर्यंत होतील.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसला फोटो माझा कान.
दे लवकर पिशी गिशी दे पटकन.
कुठे कोथिंबीर नाही ना आता, आणतील ना वरतून टाकून देऊन जाऊ.
मध्ये छान वाटेल. कोथिंबीर नाही जाऊ दे.
आईचा मोबाईल आबाईच्या फोनवर फोन कर.
केशव
हाय हाय हाय.
हाय, छान वातावरण झालंय ना केशव,
हो,
कसं वाटतंय? किती मस्त ढगाळ वातावरण झालेलं आहे, खूप हवा चालू आहे आमच्या इकडं.
आमच्या इथं का तुमच्या इथं?
वाव,
मम्मी बाजूला हो ना, मम्मी बाजूला हो.
भारी ना वातावरण. तुला आठवण येत असेल कोणाची तरी अशा वातावरणामध्ये?
काय झालं? काय झालं? आपण झालं.
आठवण येत असेल म्हटलं अशा वातावरणात माझ्या भावाची. इथं घडी करताय कलतांची.
वाय करतांची घडी करताय म्हणतो.
वाव
वाव, करतांची घडी करताय. वाव.
वाव, किती छान वातावरण आहे. वाव <laughs> वाव, घडी जमत नाहीये. हा
असं नको करू ना.
हा ना, उडतंय ना ते नुसतं.
काय झालं?
बिजली कडकली.
बिजली कडक कडकली.
बिजली कडकली का? पावसाचे ते मैदान. केशव डान्स कर ना तू मस्त. पहिला पाऊस आहे ना?
हा, पहिला पाऊस आहे म्हणजे
पहिला पाऊस आहे ना?
नाही, खूप पाऊस आलेला आहे आपल्या.
अरे <laughs> यंदाचा पहिला पाऊस आहे ना या वर्षाचा.
मोठा पाऊस का?
हा
पाऊस सुरू झाला.
हा, लग्न बरं होऊन गेलं बाई व्यवस्थित.
टिप्प टिप्प बरसात पाणी.
मंडपाचा उगाच झाला पण ना.
टान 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 टान.
आई हे गहू झाले असतील ना आता.
चालेल. त्याने बोलत होती पाय अरे वा विजा करता.
चल ग कृष्णा, केशव चला लवकर आरतीला चला, आरतीला चला.
केशव, बाथरूमचा पूर्ण उघडून दे बाबा, पूर्ण उघडून देतो बाथरूमचा दरवाजा.
हं? काय?
हा उघडलाय का बाई इकडचा? हा उघडून देतो.
नाही बंद.
हा
ती गोपाल
करू गिरधर की आरती की श्याम सुंदर प्यारे मोहन की आरती करू.
गिरधर की श्याम सुंदर की प्यारे मोहन
मोर मुकुट है सिर पर उनके, कुंडल कानों में चम चम चमके, कुंडल कानों में चम चम चम.
सिर पर उनके कुंडल कानों में चम चम चमके, कुंडल कानों में चम चम चमके,
मधुर बांसुरी मुख से कुंज बिहारी की आरती करू.
हारी की आरती करू गिरधर. इकडे ठेवला आहे हा गुळाचा पाक करण्यासाठी, गुळाच्या सांद्र्या आपल्याला करायचा आहे.
नाही पाहिजे.
आणि इकडं हा रवा भाजायचा चालू आहे.
मम्मी.
नको.
आता इकडे चालू आहेत गुळाच्या लाडूची रेसिपी. आई आधी काय केलंय तू? किती घेतलाय तो रवा?
एक शेर
शेरभर रवा. हं?
रवा पिठी एकत्र असतं ते, जाड दळलेलं असतं ते.
हे शेरभर रवा आहे. शेरभर रवा आणि शेरभर पिठी का?
हां, ओल्या गहूचे.
आणि त्याच्यात आता तू काय लाव टाकलं?
मोहन द्यायचं त्याला तेलाचं, पाण्याचं, गरम पाण्याचं.
किती?
त्याच्यामध्ये आता दो दोन ग्लास पाणी मोहन द्यायचं आहे आणि एक वाटी तेल.
हां, एक वाटी तेल टाकलं का मग तू आता?
हं.
तेल टाकून आधी पूर्ण मिक्स करून घ्यायचं, तोळून घ्यायचं, एक एक जीव करून घ्यायचं छान.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आता आई गरम पाण्याचं मोहन देईल.
दोन ग्लास पाणी ठेवून
दोन ग्लास गरम पाणी टाकून घेतलं याच्यामध्ये आता
ते पण तेलासारखं मिक्स करून घ्यायचं त्याला.
हाताने.
आता गरम येतो मग तो
बर. हाय बेटा.
हाय.
आईन त्यांना सुतक आहे का गे?
हो, तेल पाण्याचं मोहन दिलं याला.
हां,
आता एक तास मुरू द्यायचं.
हे पूर्ण एक जीव हाताने मिक्स करून घेतलंय तू तेल पाण्याचं मोहन देऊन, आणि आता एक तास मुरू द्यावा लागेल त्याला, आहे ना?
हां. हो.
दहीचा पाक, हा पाक कसं झाला असं कसं ओळखायचं काय मग?
हे अशा पाकावर मुंग्या येतात, नाही तर मग असा थेंब टाकताना असा तो थोडा थंड झालेला थेंब असा तार तुटतो त्याचा, असं एक तारी तार होतो, अजून झालेला नाही तो.
बर, आता हा सांद्रीचा पाक आपल्याला तयार झालेला आहे. आता इकडे टाकूया आपण त्या रव्यामध्ये. आणि इकडे हे केलेलं आहे कोरफडचं तेल बनवण्यासाठी. So cute. Oh, beautiful.
माकडंकडे जाऊन राहिली गई.
किती क्यूट आहे रे तू सारे.
ओ बाई, ओ बाई, ते
आता काय करते तू?
ते मोहन दिलेलं होतं ना आपण, तेल आणि टाकलेलं होतं, पाणी टाकलेलं पीठ, ते आता असं मोकळं करून गाळून घ्यायचं आणि मग त्याला भाजायचं.
हम्म हे पूर्ण मोकळं करते, असे गाठोडे असतात त्याच्यामधले ते.
हम्म. मुरल्यावर ते अशा गाठोड्या पुरे मोडून घ्यायच्या.
हम्म इकडे गाळून घेणार आहे का ते?
हम्म. याला आता भाजून घ्यायचं.
याला भाजशील का आता?
हां, लालसर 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 तांबूस.
आणि भाजल्यानंतर हे असं इतकं लाल होईपर्यंत भाजावं लागेल ते. असं दिसतंय आधी भाजण्याच्या आधी, आणि भाजून झालं की हे असं एकदम तांबूस लालसर आपल्याला भाजून घ्यायचं ते गव्हाचं पीठ. लाईट चालली गेली आहे आणि इकडे चालू आहे पाक गुळाचा. काय प्रमाण घेतलेले आहे?
एक शेर कणिक असली तर त्याला एक किलो गूळ.
आता इकडं गुळाचा पाक आपला झालेला आहे तयार. लाईट गेलेली आहे नेमकं. केशव हाय, गुळाचे लाडू खाशील ना तू?
हाय. हो.
तुला आवडतं?
हो.
आई, खूप छान अशी खमंग अशी खुशबू येते.
खुशबू येते खूप.
आताच खाऊन घ्यावं असं वाटतं डायरेक्ट. हा.
एवढं गरम राहील ना ते, तू जीव देऊन गेल मम्मा.
हम्म. आता ही घरची केलेली पिठी आहे ना, तिची मी कणिक मळून घेतली, थोडंसं तेल आणि मीठ टाकून झाली मम्मीची. मग झालं ना तरी चार पाच.
साप
इथे लागत नाही ना, इथं ठेव नाही मला किती लंब व्हावं लागतं.
हॅलो शेवटी दीदी. अरे दीदी.
अगं ते कागद होता ना तेव्हा तो उडत होता.
मला नाही माहिती. अरे
इथं आले का का अंग दुखायला लागून जातं माझं काय.
हो गं बाई, मी पण तशीच झोपून राहिली.
रिकाम्या राहतेस.
अरे काय काय आलं मग?
आपल्याला ऑडिओ कमी करता येतो, जाऊ दे, टेन्शन नाही घ्यायची इतकं.
मी ऐकलं पण आई आई बोललं तर तुझं सासू आलं.
शेवटी काय म्हणते तसं?
छोट्या छोट्या वाट्या कर.
गुडते मोठे मोठे घेते.
म्हणजे ज्यांच्या तोड राहणार का तुम्ही एवढी थोडीशी म्हणजे कामं आणखी कतर नाही असणार.
पंचायती.
इकडे दाखव. तिथे सुपड्यामधल्या पण घेऊन
तर ती परत बाजू कर. ते परत ठेवते तर
थोडंसं शू.
हाय करून दे इकडे एकदा.
हॅलो, नमस्कार मंडळी, आम्ही सगळेजण इकडे सांजऱ्या बनवतोय आखाजीच्या
बाय बाय मंडळी.
सांजोऱ्या.
सांजोऱ्या.
हा आकाशीच्या सांग
सांजोऱ्या.
आता सगळेजण ते तिथे तयार करून ठेवताय आणि त्याच्यानंतर जेव्हा तळतील ना तेव्हा दाखवेल तुम्हाला.
तुला पाच दोन दे. ते दोन
सो बाय बाय.
बाय.
केशव बाजूला हो, बाजूला हो लवकर.
बाजूला.
घे ग, तिला व्ह्यू दे, तिला व्ह्यू दे, तिला व्ह्यू दे ना ग.
तू पण घेते का?
तो हेलो गाइस, आज की वीडियो में हम खेलने वाले ग्रैनी की कैप्टन.
बाजूला कल्याण.
मामी बसा ना.
इकडे इकडे.
हा.
आम्ही चालू नाही ग.
हा हा आवा असं थोडं वरती करून असं दाखवा.
काय कृष्णा आर्या.
हम्म बस. चल ग, मामी ना दाखव. मामी कुठे गेली? मामी ना दे. मामी कुठे गेला? चीअर्स.
छान आहे ना ग इथं.
थांब गं.
याचे म्हणजे मी हजार रुपये तुम्हाला जास्त देते नाही.
बाबा महिन्यामधून
अशी खुशी होती ती, असं आहे ते.
बाबा.
कशी आबा?
आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात गेलो तोपर्यंत आईने सांजऱ्या तळून ठेवल्या, त्याच्यामुळे तो तळताना व्हिडिओ काही घेतला गेला नाही आणि त्या तळलेल्याचा पण व्हिडिओ घेतला गेला नाही. आणि जे लाडू होते ते पण लाडू ते पीठ दोन तीन दिवस मुरू दिलं आणि त्याच्यानंतर मग लाडू करण्यात आले, म्हणून तो पण व्हिडिओमध्ये नाही आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ इथं.